स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी वळणला आलो होतो, वळणला सोडायला आलो होतो वडिलांना, कारण की बऱ्याच दिवसापासून काय मित्रांनो मी ब्लॉग बनवत नाही आहे, काही कारण होते. आणि आता सांगायची गोष्ट नाही मित्रांनो ती, पण आता जेवढं होता येईल तेवढं ते विसरलेलं बरं असतं, कारण की आपण जुन्या गोष्टी जेवढ्या काढू ना तेवढा आपण हृदयाला पण त्रास होतो ना, आपल्या सर्वांना त्रास होतो. तर झाला असा विषय मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी की आमचे मोठे बंधू आहे ना एक्सपायर झाले होते ॲक्सिडेंटमध्ये, आणि दिवाळी आमची त्याच्यामध्येच गेली. आणि सर्वच कुटुंब आजारी होतं, कारण की डोळ्याचा प्रॉब्लेम झाला होता. आणि ही लागण अशी होती की एकाला झालं ना ते सर्व कुटुंबाला होत होतं. तर आता सर्व व्यवस्थित आहे मित्रांनो, चाललंय मित्रांनो व्यवस्थित. आणि वळणला आलतो, यांना सोडला आता सकाळी नाही, सकाळपासून एकदम गारवा वगैरे. आणि आपलं थंडीची लाट सांगितली नगर जिल्ह्यामध्ये, सगळीकडे थंडी आणि थंडीचे दिवस असल्यामुळे सगळीकडे आता गारवा आहे. आणि टोपी मित्रांनो आता 10:30 झाले तरी काढूशी वाटत नाहीये. पाणी वगैरे भरलंय, ह्या बघा झाडून वगैरे घेतलंय. हे एक दोन दिवस जरी इथं नसलं ना मित्रांनो, खूप असा राडा होऊन जातो. फ्रेश पाणी भरलं माठामध्ये आणि पाणीचं कसं कॉक वगैरे बंद करून टाकला, कारण की दुसऱ्यांना पण पाणी बघा इथं पाणी वगैरे भरून ठेवलंय वापरायला पाणी. आणि इथं पिण्याचं पाणी येत असतंय बरं का. आणि घर झाडलं मस्तपैकी स्वच्छ करून घेतलं आणि निघायचंच होतं. तर म्हटलं आजपासून ब्लॉगला सुरुवात करू, रेग्युलर ब्लॉग टाकू म्हटलं, आहे का नाही. कारण की रेग्युलर जर भेटलं तरच मस्तपैकी माणूस ओळखत असतं आपल्याला. गाडी लावली मित्रांनो बाहेर बघा, ते बघा तिकडे काहीतरी काम चालू आहे पोरांचं, काहीतरी उचलतेत वाटतं, झाड वस्तू काहीतरी, घसरगुंडी काय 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 म्हणते ते, कचरा टाकायची कुंडी मित्रांनो मोठी. ते सर आहे ना त्या मुलांकडून घेऊन उचलवते ते. आता विचार करा, एवढी मोठी गाडी छोटा हत्ती कसं कसं तेवढी कुंडी आहे आणि ती त्या लेकरांना उचलायला लावते. खरंच उचलन काय बावळट माणूस आहे, दुसरं काही नाही. तर चला मित्रांनो निघू आपण लवकरात लवकर घरी जाऊ, घरी जाऊन चांगलं फ्रेश वगैरे होऊ. आणि आज काय मित्रांनो दत्त जयंती आहे मित्रांनो. आणि आमच्या इथं एक देवगड ठिकाण आहे मित्रांनो, ते एकदम मस्तपैकी वातावरण असतंय, पण आपल्याला काही जायला जमायचं नाही. आणि इथून म्हणजे 50 एक किलोमीटरचं अंतर आहे जायला, पण एखाद दिवशी जाऊ आपण, जायचं आहे आपल्याला. तर सर्व कुटुंब जाऊ ना, तर 2 वर्ष आपण जाऊ एखाद दिवशी मस्तपैकी तिथं जाऊन माता वगैरे टेकू, चांगलं आहे बघायसारखं, पण तिथं तुम्हाला दाखवेलच मित्रांनो मी. तर चला निघू मग आता घराच्या दिशेने जाऊ आपण. हे बघा मित्रांनो चाललोय आता घरी. हे बघा इकडं तोडेवाल्यांच्या कोप्या आहे मित्रांनो, बघा किती रानात राहतात. आता ऊस तुटून गेला ना त्यांना एकदम अडचण होते मित्रांनो.
एवढ्या अडचणीमध्ये आपलं कुटुंब घेऊन राहतात. जितक्या दिवस सीझन आहे ना तितक्या दिवस राहतात मित्रांनो. सोपं नसतं एवढ्या थंडीचं, एवढ्या अडचणीच्या ठिकाणी राहणं, तिथं लाईट नाही काय नाही, खूप अवघड असतं. आणि रोड पण इतका खराब आहे ना, त्याच्यामुळं हळूहळूच चाललोय. आणि आपल्याकडं आहे सामान, हे बघा हे सामान घेतलंय मी गाडीवर. मम्मी 2-3 दिवसापासून बोलत होती घेऊन ये घेऊन ये, म्हटलं चालन आज घेऊन येईन मी. त्याच्यामुळं हळूहळू जाऊ. आणि याच्यात सामान असल्यामुळे ना गाडी एक साईडला ओढती, पण काय प्रॉब्लेम नाही, आपण दमादमाने का होईना जाऊ, आहे का नाही. जास्त जोरात जाऊन आपण आपल्याला काय करायचंय. बघा इकडे कसं ऊस तुटून गेलाय, पाचट वगैरे पडलंय. आणि इकडं आता खडवान रान झालंय, आता याच्यामध्ये गहू वगैरे पेरते. एकदम काळं जरा रान दिसतंय. मित्रांनो आता संध्याकाळचे 7 वाजलेत, 8 वाजतानाच थोड्या वेळामध्ये. आणि दुपारी मित्रांनो घरी आलो, चांगलं जेवण वगैरे केलं. आणि कसं मम्मी त्यांना थोडं काम होतं, दत्त जयंती होती, सडा वगैरे अंगणात टाकला त्यांनी. तोपर्यंत मी बाळाला घेऊन बसलो. आणि बाळाला घ्यायचं म्हटल्यावर मित्रांनो ते एकदा झोप घेतली आणि त्याने तो बराच टाईम खेळत असतो, मग त्याच्यामध्ये टाईम कधी जातो कळतच नाही. आणि ते झोपला, मग थोडा आराम केला मित्रांनो. आणि कसं आहे आता थोडं जास्तच गारवा लागतो ना, आसपास आमची शेती आहे ना, शेती असल्यामुळं कसं आहे आता थोडं गहू वगैरे टाकलेत वाटतं काहीतरी पाठीमागं, आणि इकडं तिकडं सगळं गारवा आहे, त्याच्यामुळे एकदम गार लागतंय. आणि टोपी वगैरे घालून बसलो घरामध्ये. तुम्हाला म्हणजे मम्मीने त्यांनी ना एक गोदडी शिवली होती, म्हणजे दुपारपर्यंत ते त्यांचं काम आणि ते अशा 2 शिवल्यात मित्रांनो. अशा एक तर आज दुपारी शिवली आणि एक काल परवा शिवली होती बरं का. घरात बसलो, म्हटलं आता यांचा स्वयंपाक चालू आहे आणि मम्मी घेऊन बसली त्याला, TV वगैरेच बघतात ते. म्हटलं आपण तरी इकडं शांत येऊन बसलो पाठीमागं. आणि पाठीमागं बसायचं म्हटलं ना, वरचा बल्ब आहे ना ते खराब झाला आहे मित्रांनो. ते बघा ते दिसतंय ना तिकडं, आपण स्लॅब वगैरे टाकलाय ना तो, हे बघा लटकत्या वायरी वगैरे, त्याच्यामुळे ना वर पण जाणं थोडं रिस्क आहे. आणि वरचा टेरेसवरचा एक बल्ब काढून टाकलेला आहे. आता गेलो असतो आपण बाहेर वगैरे, आणि अंधार आहे ना बाहेर, त्याच्यामुळं काही थोडं वाघाचं पण भीती आहे. जास्त करून आमच्या इकडे बिबटे झालेत ना, त्याच्यामुळे सर्वकडंच भीती. आमचंच काय नगर जिल्ह्यात आखीकडं तेच वातावरण सगळं <laughs> बघितलं तर इकडं हे झालं ते झालं, रोज नाही रोज काहीतरी गोष्ट कानावर ऐकू येत असती.
तर मित्रांनो, मी तुम्हाला मम्मीने शिवलेली गोधडी दाखवतो. दोघींनी शिवली, वर्षाने मम्मीने चांगली पद्धतशीर शिवली बरं का. हे बघा, इथंच ठेवली. आणि जास्त करून आता आहे ना, अशा गोधड्या कोणी वापरत नाही. एक आयते ब्लँकेट वगैरे असतात ना, तेच घेतात. बघा किती छान शिवली. उलगडून वगैरे काय नाही दाखवत आता तुम्हाला, एखाद्या दिवशी दाखवून. हे बघा किती भारी टाचे वगैरे दिलेत पद्धतशीर. हे बघा बारीक असे टाचे वगैरे दिलेत. एक गोधडीला मित्रांनो बरेच दिवस लागतात बरं का, पण मम्मीने ना ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत, मग दुपारपर्यंत शिवून टाकली. आणि 2-3 दिवसापूर्वी एक शिवली होती, ही पण चांगली. आणि अशी साडी फेकून देण्यापेक्षा ही अंगावर घ्यायला पण भारी असतं, जास्त दिवस टिकतं पण. आणि त्या रगाचं काय असतं, नंतर नंतर आहे ना त्याच्या हे आपले त्याच्यातली ना गरमी आहे ना निघून जात असते. जसं आपण धुतो ना तशी तशी निघून जाते बरं का. पण याची काही जात नसते, हे आहे तसंच जास्त दिवस टिकतं पण. तर मित्रांनो, मग मी आजचा ब्लॉग आहे ना इथेच संपवतो. आवडला असेल तर लाईक फॉलो नक्की करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. उद्या काहीतरी नवीन बघू, आहे की नाही. एक दौरा आहे, आपल्याला जायचं आहे तिकडं, सर्वांनाच आवडेल नक्की. ते पण बघा छानपैकी. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, ते एकदम चांगल्या पद्धतशीर होत असते, दरवर्षी त्या ठिकाणी होते. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी.